नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
आयुष्यात आपल्याला दिशा दाखवणारा एक हात कायम आपल्या सोबत असतो, तो म्हणजे आपला बाप. बाप नावाचं मोठं झाड घरावर बहरलेलं, माथ्यावरती सावली धरून घरासाठी झुरलेलं. ऊन, वारा, पाऊस, वादळ जरा देखील ढळत नाही. बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही. खडूस वाटतो कधी कधी, चिडून जरब लावून जातो, शांतपणे डोळे फाडून जास्तीचाच भाव पाहून जातो. वसकन येतो अंगावर म्हणून जवळ कोणी जात नाही. आईसारखे बापाचे गोडवे कधीच कोणी गात नाही. आईसारखी बापाला मिठी कधीच मिळत नाही, कारण बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही. बघा ना, बापाला सहसा कोणी मनावर घेत नाही. बापासाठी आपलं प्रेम कधी अनावर होत नाही. आभाळासारखा आपला बाप आपल्याला आयुष्यभर बोलत नाही. बाप गेला, आधार गेला, बाकी काय उरत. कासावीस होऊन तुम्ही आम्ही बाप आठवत रडत बसतो, त्याच्यासोबत जगण्यासाठी आयुष्यभर कुढत बसतो. आयुष्यात बाप आहे तोवरच खरं जगता येतं. आयुष्यातलं खरं सुख आपल्या बापाकडंच मागता येतं. म्हणून म्हणून एकदा बापाच्या कुशीत शिरून जगून घ्या. देवाकडं एवढं सुख जन्मोजन्मी मागून घ्या. कारण बाप झाल्याशिवाय आपल्याला आपला बाप कळत नाही.